दंडवत प्रणाम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे vidarbhaतील akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये. अगदी ऐतिहासिक असं हे शहर आहे. 12 वेशींची टंकावती नगरी म्हणून पुराण काळामध्ये या शहराला ओळखलं जाई. विद्रुपा नदीकाठी वसलेलं सुंदरसं ऐतिहासिक शहर. आज आपण विद्रुपा नदीच्या किनारी अगदी ऐतिहासिक उत्तरेश्वर संस्थान आहे, या संस्थानाचं स्थान दर्शन करूया. सर्वज्ञ श्री Chakradhar Swami सुद्धा इथे येऊन गेले आहे. तर हे ऐतिहासिक देवालय कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या मी आहे akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये. बार्शीटाकळी तालुक्याचं शहर आहे आणि आता आपण जाणार आहोत श्री उत्तरेश्वर संस्थान मंदिर. श्री महानुभाव पंथातीलच हे एक महत्त्वपूर्ण मंदिर आहे. आपण स्थान दर्शन करूया. या स्थान म्हणजे या एरियाला माळीपुरा असं म्हणतात बार्शीटाकळीचं, आणि समोरच आहे श्री उत्तरेश्वर संस्थान. चल जाऊया आणि दर्शन घेऊयात. हे एक ऐतिहासिक देवालय आहे. बार्शीटाकळीमध्ये अनेक ऐतिहासिक मंदिर आहेत, त्यापैकी हे एक आहे. हा भाग माळीपुरा म्हणून प्रसिद्ध आहे आणि या भागामध्ये देवालय सुरू होतं. सुंदर असा ध्वज तुम्हाला दिसेल. चला जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर उत्तरेश्वर देवालयाला एक तर आपण या भागातनं आलो, इथनंही येता येतं, तर त्याचा हा रस्ता आहे, पायऱ्याही केल्या आहेत. आणि मग आल्या आल्या तुम्हाला अगदी सुंदर असं हे देवस्थान दिसतं. बाजूलाच विद्रुपा नदी वाहते आणि इथे बरेच भाविक येतात. जसे दादासुद्धा आले आहेत. दंडवत प्रणाम. तुम्ही नांदुऱ्यातून आलात ना? अच्छा अच्छा. आणि इकडे कसं वाटलं येऊन?
छान छान, ओके. तर हे बघा, आल्या आल्या इथं अगदी सुंदर असं ऐतिहासिक हे देवालय आहे आणि हे श्री Chakradhar Swami यांचं चरणांकित स्थान आहे. इथे पायरी स्थान आहे त्यांचं, त्यालाही आपण प्रणाम करा आधी आणि मग आपण देवालयातही जाऊया, मुख्य देवालयात दंडवत प्रणाम करा. तुम्हाला हे देवालय आतनं मी तुम्हाला दाखवतो. श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. इथे आधी पंचअवतार दाखवले आहेत, श्री गोपाल कृष्ण, श्री दत्तात्रेय प्रभू, सर्वज्ञ श्री Chakradhar Swami आणि श्री चक्रपाणी प्रभू, नंतर गोविंद प्रभू, असं सर्वांचे तुम्हाला इथे फोटो दिसतील. हे बघा, हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. म्हणजे बाहेरची शैली जर पाहिली तर ती हेमाडपंथी शैलीच वाटते. नंतर इथनं मुख्य देवालयात जाण्यासाठीच्या पायऱ्या आहेत, ह्याही बऱ्याच सिमिलर आहे. हां, इथले जे ऐतिहासिक मंदिर आहे इथं त्यांच्याप्रमाणेच हे एक सुंदरसं मंदिर आहे. काही सुंदरसं बांधकाम, इथे छोट्या छोट्या खिडक्या केल्या आहेत आणि हे मुख्य द्वार आहे. हे जे द्वार आहे हे लाकडी द्वार आहे सुंदरसं. तर आत जाऊयात, प्रणाम करा. आज श्री सर्वज्ञ Chakradhar Swami महाराजांची सुंदर अशी प्रतिमा विराजमान आहे, त्याला दंडवत प्रणाम करा, नमस्कार करा. हे बघा, खूप सुंदर अशी त्यांची प्रतिमा आहे. खांब आहेत अगदी ऐतिहासिक असे, कारण हे मंदिर आतनं अख्खं पाषाणातलं याचं हे आहे. इकडनं आणखी एक द्वार आहे ज्यावर श्री गणपती विराजमान आहेत आणि सुंदरसं नक्षीकाम आहे. तर या देवालयाचा किंवा या स्थानाचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. वसती स्थान आहे हे आणि या वसतिस्थानात बघा, तालुका आहे barshitakli, जिल्हा akola. सर्वज्ञांच्या वेळी इथे उत्तरेश्वराचे देऊळ होते, त्या देवळाच्या चौकातील हे स्थान होय. लीळा इथे काय झाली तर सर्वज्ञ चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात पैठणहून रिद्धपूरला जाताना पातूरहून बार्शी टाकळीला ते आले. त्यांचे येथे एक रात्र वास्तव्य होतं, एक रात्रीसाठी ते इकडे थांबले होते आणि दुसऱ्या दिवशी ते इथून एळवणला गेले. तर हे असं एक स्थान आहे, इथे लिहिलं पण आहे बघा, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू पदस्पर्श पावन दिन टाकळी बार्शी कार्तिक शुद्ध द्वादशी शुक्रवार शके 1190 विभव नाम संवत्सर दिनांक 19 ऑक्टोबर 1268.
ते ज्या दिवशी आले त्या दिवशीची दिनांक किंवा तारीख तुम्ही इथे पाहू शकता. 1268 दिलं आहे ते. की शके 1190 मध्ये ते इकडे येऊन एक दिवसाचं वास्तव्य त्यांचं या उत्तरेश्वराच्या देवालयात होतं. इथे त्यांचं वसतिस्थान आहे. दंडवत प्रणाम करा. आणि खूप सुंदर अशी प्रतिमा आहे त्यांची जी तुम्हाला आत दिसेल. बघा इथे खूप सुंदर वंदन करा त्यांना, प्रणाम करा. आणि हे देवालय कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतोच आहे. हे बघा, हे संपूर्ण पाषाणातलं देवालय आहे. इथे आतही सुंदरसं असं स्थान आहे बघा. इथे विशेष आहेत त्यांचे स्थान, त्यांनाही प्रणाम करूयात. नमस्कार करा. हे बघा, नमस्कार करा. इथे दिवा लावला आहे, इथे घंटा आहे, नगारा आहे, श्री गोपालकृष्णांचा फोटो आहे, पंचअवतार सुद्धा इकडे बाहेर दाखवले आहेत. आणि आरतीच्या वेळी हे सगळं वापरण्यात येतं. चला आता आपण बाहेर जाऊयात. बाहेर ना हे देवालय कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. इथे ना बाहेर अगदी सुंदर असं बसण्याचं हे केलं आहे आणि खूपच सुंदर हे देवालय आहे. काही जे बांधकाम आहे ते प्राचीन आहे, पुरातन आहे, अगदी 12व्या शतकात त्याच्याही आधीच आहे खरं तर, कारण ते पाषाणातलं आहे.
हे जे.
उत्तरेश्वराचं देवालय आहे, उत्तरेश्वर मंदिर आहे, तर त्याचा हा सभामंडप आहे. हा नवीन प्रकारचा सभामंडप आहे, पण अगदी सुंदर आहे. मंदिर हे अगदी जवळ आहे विद्रुपा नदीच्या, कारण विद्रुपा नदीच्या तीरावरच हे खरं स्थान आहे. विद्रुपा नदीच्या तीरावर ही बार्शीटाकळी नगरी वसलेली आहे. हे बघा, हे या भागात जर पाहिलं तर इकडे एक ब्रिज आहे, पूल आहे आणि विद्रुपा नदी वाहते इथनं बाजूला. या देवालयाचं काहीच दिसतं बाहेरनं, सुंदर आहे. कधी आलात तर बार्शी टाकळीचं स्थान दर्शन करण्यासाठी इकडे नक्की आपण इथे जे पुजारी आहे त्यांच्याकडून त्यांच्याशी बातचीत करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. इथे एक माई आहेत, त्यांच्यासोबतही आपण थोडी बातचीत करूयात. तर माझ्यासोबत या देवालयाच्या पुजारी सुद्धा आहे, गीताबाई विनोद साडकर ताई आहेत.
साडे
तर मला या देवालयाबद्दल थोडं सांगा ना की ते
इथून आलेगाववरून आलेले आहे, पातूर, आलेगाव, पातूर आणि बार्शीटाकळी. एक दिवसाचं वास्तव्य आहे स्वामीचं.
असं सर्वज्ञ चक्रधर स्वामींचं वास्तव
हां, चक्रधर स्वामीचं एक दिवसाचं वास्तव्य, निद्रेस्थान.
निद्रास्थान आहे आतमध्ये, याला पायरी स्थान म्हणतात.
हां हां, निद्रेस्थान. हां, मग तिथून आदले सकाळचे पूजा अवसर झालेला आहे, गुईला झालेला आहे. त्याच्यानंतर इथं पायरीवर बसली, पायरीवर बसून इथून अवलोकन केलेलं आहे. घटाडी इकडे घटाडी आहे.
इकडे आहे आणखी नावाचं गाव आहे.
हां, इकडे घटाडी आहे. गाव आहे म्हणा, ते गाव आहे पण आजूबाजूला घरं नाही आहे, फक्त स्थानच.
पुराण काळातलं गाव आहे ते.
हां, पुराण काळातलं. हां हां,
तर तिकडे निघून गेले होते मग इथनं.
गावच नाही ते.
गावच नाही, फक्त नाव म्हणूनच आहे घटाडी.
डोंगर आहे तो.
हां, आणि एवढं स्थान आहे, पण आता बांधकाम चालू आहे तिथं.
जायच्या देवानी डोंगरावर आहे.
अच्छा, इथे काय काय उत्सव होतो काय सांगाल?
हां, चक्रधर स्वामीचा इथं चक्रधर जयंती होती, कार्यक्रम सगळेच होते, पाचही अवताराचे कार्यक्रम. हां हां, पंच अवताराचे पूर्ण कार्यक्रम होता चक्रधर स्वामीची इथं.
पंचअवतारांचे कार्यक्रम.
तसे मग पदयात्रा वगैरे आलेल्या म्हणजे ते पण राहतात इथं. हां,
आणि इथे पूजा केव्हा केव्हा होते?
सकाळी सकाळी पहाटे 5 वाजता पूजा अवसर, त्याच्यानंतर 12ची आरती, त्याच्यानंतर संध्याकाळचे 7 वाजता, मग निद्रेच्या वेळेस 9 वाजता, 9:30.
अच्छा, अशा वेगवेगळ्या वेळांमध्ये देवालयात आरती वगैरे होते.
हां, 4 वेळा, 4 वेळा. हां हां, दंड दंड.
खूप खूप धन्यवाद या माहितीसाठी. दंडवत प्रणाम. तर माझ्यासोबत एक माईसुद्धा आहे, भागवताबाई साडकर, आणि त्या इथे थांबलेल्या होत्या, तर त्यांच्याशी आपण थोडे बातचीत करूया. माई, मला या देवालयाबद्दल सांगा ना. तुम्ही मगाशी सांगत होतात की स्वामीजी इथूनच मग समोर गेले, ते कुठलं स्थान होतं, काय सांगाल तिथल्याबद्दल?
घटाडीचं घटाडी याच्याहून आलेत आपल्या आलेगावहून, आलेगाव पातूर, पातूरहून ती मुक्काम केला एक रात्र.
हां.
अतून मग घटाडीला गेले, घटाडीहून येऊन.
अच्छा. हां, हां. आणि तुम्ही किती वर्ष ही दीक्षा घेतली, काय सांगाल याच्याबद्दल?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हो, 3 वर्ष.
अच्छा. आणि तुम्ही वेगवेगळ्या स्थानांचेही पदयात्रा करता मग?
माझ्या पायाच्यानं थकला जीव, आता होऊन नाही राहिलं मला.
आता नाही होत हो ना?
त्याच्या अगोदर काही केलं नाही. शेतीचं काम करा लागे, गरिबी होती, शेतीचं काम करा लागे बस.
अच्छा. आणि इथे काय आणखी उत्सव वगैरे होतात मोठे?
हा.
श्री चक्रधर स्वामींचा उत्सव वगैरे, जयंतीच होतो, जयंतीचा मोठा उत्सव असतो ना?
हो हो हो. आणि हे अशा पैदल यात्रा आल्या तर ते पंक्ता करतात होती. पैदल यात्रा येतात ना. हां.
ते सगळं इकडे होतं.
हो, आता हे दिवाळीच्या नंतर 4 दिवसानं पैदल यात्रा येणार आहे.
तुम्ही इकडे पण गेला असणार ना मग, जाळीचा देव, रिद्धपूर, हेही स्थान मी जाऊन आलोय तिकडे, खूप सुंदर.
हो, जाईल. हो. हो, रिद्धपूरले आमचे सोयरेच आहेत.
हां.
आणि जायच्या देवाले सोयरेच आहे, पुजारीच आहेत जायच्या देवाचे आमच्या घरचे लोक, सुनीचे मायबाप.
अच्छा, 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 अच्छा. सुंदर. खूप धन्यवाद माहितीसाठी.
हो.
तर मला खात्री आहे माझं हे ऐतिहासिक स्थान दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार.
पैठणहून रिद्धपूरकडे जाताना श्री सर्वज्ञ Chakradhar Swami यांचं इथे वास्तव्य होतं. एका रात्रीसाठी इथे मुक्काम होतं. असं हे ऐतिहासिक आणि सुंदरसं स्थान उत्तरेश्वर संस्थान. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा केव्हा अकोला जिल्ह्यात असणार, बार्शी टाकळीमध्ये असणार, तेव्हा इथे नक्की याल, हे स्थान दर्शन कराल, वंदन कराल. तर हे ऐतिहासिक असं स्थान तुमच्या सगळ्यांना मला खात्री आहे आवडलं असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत दंडवत प्रणाम. तर आपण उत्तरेश्वरांचे दर्शन घेतले, अर्थात श्री सर्वज्ञ Chakradhar Swami यांचं स्थान दर्शन आपण केलं आहे. आणि इथे बघा, इकडे संपूर्ण अख्खं असं बार्शीटाकळी शहर दिसेल तुम्हाला. आणि आजचं वातावरण खूप सुंदर आहे. बघा, आकाशाच्या सुंदर छटा तुम्हाला दिसणार. बाजूला इकडे जर पाहिलं तर इकडे विद्रुपा नदी वाहते. तर असं हे ऐतिहासिक मंदिर आहे. वेळ मिळाल्यास इकडे बार्शी टाकळीमध्ये तुम्ही असणार तेव्हा स्थानदर्शन करायला नक्की या. बघूया आता आपण, चला.